रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली व विठू नामाचा गजर होत पालखी निघाली. टाळ मृदुंगाच्या आवाजाने जणू पंढरीत असल्याचा भास होत होता. लहान थोर हरिनामात तल्लीन झाले होते तर माऊलींच्या रिंगणाची अनुभूती पूर्णेकराने आज अनुभवली. सैनिक कैलासवासी दाजीसाहेब कदम पाटील प्रतिष्ठानच्या वतीने आज आषाढी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी वारकरी, महिला, व्यापारी, बालके यांच्या उपस्थितीत पालखी निघाली. आनंदनगर चौक येथे किलबिल बाल संस्कार शाळेच्या चिमुकल्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा धारण करून पालखीचे स्वागत केले. शहाणे कुटुंबियांच्या वतीने पालखीतील सहभागी भाविकांना फळ वाटप करण्यात आले. महात्मा बसवेश्वर चौक, भगतसिंग चौक, महादेव मंदिर, श्री गुरु बुद्धिस्वामी मठ, दत्त मंदिर, संत नरहरी महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक मार्गे श्रीराम मंदिर जुना मोंढा येथे पालखी पोहोचली. दिंडीत महिला व पुरुष भजनी मंडळे, लेझिम पथके आदींचा सहभाग होता. जुना मोंढा मैदानात पारंपरिक असे भव्य गोल रिंगणाचे आयोजन केले होते. रिंगणात पळणाऱ्या घोड्याला पाहून वारीतील रिंगणाचा अनुभव आला. यावेळी पालखीचे संयोजक विशाल कदम यांनी सपत्नीक फुगडी खेळली तर उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील यांनीही फुगडी खेळली. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने झाली. या पालखी सोहळ्यात भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली.